तर हे पाय एवढे पैसे भेटले बरं का मला. तर मला वाटलं नव्हतं भेटत म्हणून. तर ज्यावेळेस मी मॅसेज पाहिला ना, तर मला तुम्हाला सांगते मी, काय नशिबात असलं ते भेटतं म्हणते, अशी गंमत येतो. जेवढे माझे पुरे हप्ते राहिले होते तर तेवढ्याचे पुरे पैसे भेटले मला. तर हे पाय एवढे भेटले. तर आता काल गेलतो आम्ही बँकेमध्ये. तर हे पाय, तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लय मोठी खुश खबर आहे बरं का. तर मला असं वाटलं तुमच्या संग ती शेअर करा म्हणून सनी. तर मला पण भेटले पैसे. तर पैसे किती भेटले, काय भेटले तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. कारण की कसं राहतं, सांगलं तर माणसाचं मन हलकं होतं. जे गोष्टीचं माणूस विचारसुद्धा करत नाही ती गोष्ट होऊन जाते, असं राहत असतं. तर पैसे बी भरपूर भेटले, तसं काही नाही, म्हणजे विचार नव्हता केला भेटन म्हणून सनी, पण भेटले. तर आता समजा ना फॉर्म भरेल होता, पण मग मी बी फॉर्म भरेल होता, पण मग त्याच्यामध्ये काय झालं ना, फॉर्ममध्ये काही मिस्टेक झाली माया. तर त्याच्यानं मला असं वाटलं का आपल्याला काही भेटणारच नाही. तर आपण चकरा बी भरपूर मारले बँकेमध्ये, पण मग मग काय झालं ना, आधार लिंक नव्हतं त्याला. तर के वाय सी व्हायला होती, पण मग आधार लिंक नसल्यामुळं ते काही व्हायचं नाव घेत नव्हतं. तर मी फॉर्म भरला आणि फॉर्ममध्ये बी मिस्टेक सांगत होती माया. तर असं वाटलं आपल्याला काही भेटणार नाही म्हणलं, आता जाऊ द्या म्हणलं. तर मला तर भरपूर टेन्शन आलं होतं, कारण की टेन्शन म्हणजे तुम्हाला सांगते मी, तर समद्याला डाय हां तीन तीन हप्ते येऊन जायला होते. तीन हप्ते आले होते प्रत्येकाला, म्हणजे साडेचार चार हजार रुपये प्रत्येकाला यायला होते. पण मग मला काही एक पण हप्ता आला नव्हता. तर मला असं वाटलं जाऊ दे म्हणलं, ते मी टेन्शन घेतलं होतं ना, तुमची दाजी म्हणजे जाऊ दे म्हणे, काय टेन्शन घेते म्हणे, जे आपल्या नशिबात नसन तर ते आपल्याला तर काही भेटणारच नाही म्हणे. तर टेन्शन घेऊन काहीच फायदा नाही म्हणे त्या गोष्टीचा. तर म्हणलं यायचं बी म्हणणं बरोबर आहे, रिकामं टेन्शन घेऊन पुन्हा दुखण्यात पडायचे कामं राहते, असं राहत असतं. तर ते म्हणे जाऊ दे म्हणे तिकडे. तर आम्ही बँकेत काय झालं ना, सात आठ वेळेस गेलो होतो बँकेमध्ये जा जाय आम्ही. त्यावेळेस इतकी गर्दी चालू होती. ज्यावेळेस नवीन नवीन फॉर्म चालू झाला ना, तर अर्ध्या बायाला कमीत कमी पैसे येऊन जायला होते, पण अर्ध्या बायाला यायलाच नव्हते त्याच्यामध्ये पैसे. तर अर्धे पैसे म्हणजे अर्ध्या बायाला आलते ना, अर्धे काही आले नव्हते. तर तिथं सरे कामं सोडून समजे जणी इतक्या येऊन बसायच्या, तर तिथं नंबर बी लागायचा नाही, लगी एकसारखी गर्दी व्हायची. तर गर्दी व्हायची, आम्ही बी जाय त्याच्यामध्ये. तर आम्हाला वाटलं चला म्हणलं आता प्रत्येकाला यायले तर आपल्याला पण येईनच म्हणलं. तर काही मला तर काही आले नाही, कमीत कमी तीन चार तीन तीन चार चार हप्ते. तर आणि त्याच्यामध्ये आता याचा बी हप्ता जास्त बरं ते ना, भाऊबीजीच्या टायमाला ते बी ते ना तीन तीन हजार रुपये टाकले होते. तर मग समध्याला साडेसात सात हजार रुपये येऊन जायला होते. तर त्यांना निवडणुकीचे ना ते पहिले पैसे टाकले होते. तर मग मला ते बी काही भेटले नव्हते. म्हणलं जाऊ द्या म्हणलं, काही भेटणार नाही म्हणलं आपल्याला. तर आम्ही गेलो तिथे तर इतकी गर्दी रा लय गर्दी तिथे. तर गर्दी म्हणजे नंबरच लागायचा नाही.
तर मग त्याच्यानंतर मग आम्ही भरपूर वेळच गेलो कागदपत्र करायला. तर मग के वाय सी ते व्हायला होती, पण जास्त जणांची के वाय सी बाकी होती, कोणाचे आधार लिंक होते तर के वाय सी नव्हती. असं भानगडी म्हणजे प्रत्येकाचा याच्यात इतकं कोणी लक्ष देत नाही त्या गोष्टीकडे, पण मग या फॉर्मचे ना समजे जण लक्ष देत होते. तर मग मी बी गेले, तर मला बी वाटलं होतं, कारण की मग फे फोनपे पण आहे आणि आपलं काय म्हणते त्याला ए टी एम कार्डाचं बी तर समजा होतं. मला कसं वाटलं होतं मग आपलं बी आधार लिंक असं नसं म्हणलं, असं मला वाटायचं. तर त्याला बी वाटलं होतं का आधार लिंक असेल, पण मग काय झालं ना, आता जे आपण नवीन खाते खोले नाही ना, जैसं नवीन खातं आहे तर त्याला आधार लिंक ऑटोमॅटिक होऊन जातं ते, म्हणजे खातं खोलाच्याच टायमाला आधार कार्ड ते घेऊन घेत्या. पण मग काय झालं ना, मग लय कधीचं खातं होतं तरी बी एकोणावीसच्या पहिल्याचं खातं होतं मग होतं त्याच्या ना मग मी खातं खोललेलं होतं आमचं, पण मग मग एकोणावीसच्या पहिल्याचं खातं होतं. पण त्याच्यामध्ये काय झालं ना, तर मग आधार लिंक होतच नाही. तर समजा करेल होतं, तर असं वाटलं आधार लिंक पण असंच म्हणलं त्याच्यामध्ये, पण मग आधार लिंक नसल्यामुळं लय मोठी प्रॉब्लेम होऊन गेली ती. आणि तिथं तुम्हाला सांगते मी, गर्दी तर इतकी राहायची ना, तर नंबर लागायचाच नाही. पण मग आम्ही बी जायचो आणि फॉर्म भरून येऊन जायचो. तर भरपूर वेळेस गेलो, कमीत कमी सात आठ वेळेस गेलो असं ना आम्ही तिथे. तर सात आठ वेळेस गेलो, पण मग फॉर्म द्यायचं ते बी काय करणार आहे आता, इतकी गर्दी राहायची ना, ते बँकेवाले बी काही करू शकत नाही. आपण जातो, आपल्याला इतकं त्रास होतो, माणसाला वाटतं इतकं टाईम चालला ना आपला, तर मग व्हायला पाहिजे ना, करायला पाहिजे, पण ते करायचे, पण मग ते डायरेक्टच करत नसन तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येते, असं राहत असतं. तर भरपूर जणांचं कोण कोण लगट केलं आणि लगट त्याचं होऊन जायचं, पण मग मग काही व्हायच नाही. म्हणलं आता काही फायदा नाही म्हणलं या गोष्टीचा, नांदी लागूनच काही फायदा नाही म्हणलं, आता नाहीच भेटणार आहे म्हणलं आपल्याला, त्या गोष्टी करूनच काही फायदा नाही, असं झालं. मग त्याच्यानंतर आता तुम्हाला सांगते मी, तर आता प्रत्येकाला साडे दहा दहा हजार रुपये येले ते, तर साडे दहा दहा हजार रुपये आले. तर मग तुमचे दाजी जायला होते वावरामध्ये, तर मग ते काय झालं ना, ते वावरामध्ये जायला होते, त्याला मेसेज आला. तर मेसेज आला आणि मग ते कशी म्हणते का तो पैसे आले म्हणे. म्हणलं हा आता समद्याचे पैसे येऊन गेल्यावर मो सापडलं म्हणलं त्याला नंबर, मला काहीच काय पैसे नाही म्हणलं, आता मला नसन आले म्हणलं, तुम्ही मजाक करू राहिले म्हणलं. मी त्याला असं म्हणलं, कारण की ते महिला मजा करायची सवय अशी भरपूर बोलते बरं का ते. पण मग काय व्हिडिओमध्ये एखाद्या टायमाला बोलले तर बोलते आणि तर काही बोलत नाही. तर असं बोलायची भरपूर सवय त्याला. तर मला वाटलं काय म्हणलं मजाक करू राहिले म्हणले, काय असे पैसे आले. आणि ते वावरामध्ये गावाला पाणी भरत होते, तर फोन ताईनं संग नेला होता, तर फोन ताईच्या जवळ राहत होतं, तसं काही नाही, मग फोन आहे. पण मग याच्यामध्ये काय ना, आमचं हे याच्यामध्ये हे फोन फोनमध्ये आहे तर म्हणजे नंबर लिंक ह्या फोन आला आहे मग बँकेचा, तर तो दुसरा फोन आहे तर तो बी लिंक करेल आहे, तसं काही नाही. पण मग मॅसेज येते त्याच्यावर बी येते नाही त्याच्यावर बी येते. पण मग तो पडेल होता, मी काही लक्ष केलं नाही त्याच्याकडे. तर मग ते वावरातून आले आणि त्यानंतर त्याने मला सांगितलं म्हणे तो पैसे आले म्हणे. म्हणलं हा काही पण सांगते म्हणलं तुम्ही, आता समध्याचे पैसे आल्याच्या बाद मी कसं काय पैसे येईन म्हणलं, पैसे नसन आले तुम्ही मजाक करून. ते म्हणे नाही म्हणे मजाक काय आला करू म्हणे मी, तुझे खरंच पैसे आले म्हणलं. तर मला कसं वाटलं होतं म्हणलं आता पहिले इतके पैसे समजायला येऊन गेले म्हणलं, तर मला बी काही एवढे आले नसेल म्हणलं. मग आले असंच म्हणलं, आता हप्ता काही दीड हजाराचा आहे तो, तर मला वाटलं होतं मग जाऊ दे म्हणलं, बाकीचे तर गेले म्हणलं, पण मग हे दीड हजार रुपये तर आले म्हणलं आपल्याला, मला असं वाटलं. तर मला सुरुवातीला त्याने सांगितल्यावर पैसे आले बा, तर मग मला असं वाटलं तर का समजा आपले किती येणार आहे म्हणलं येऊन, तर आपले आले असं म्हणलं कमीत कमी दीड हजार रुपये. तर मग मला तेवढीच खुशी झाली बरं का, भरपूर खुशी झाली त्याच्यात बी. म्हणलं जाऊ द्या म्हणलं आता समजायला तर आले म्हणलं आपल्याला, एवढे कवत नाही आले म्हणलं, त्या गोष्टीची खुशी म्हणलं. तर मग त्याच्यानंतर त्याने मला दाखवलं मेसेज, तर मला तुम्हाला सांगते मी इतकी खुशी झाली तुम्हाला सांगू शकत नाही मी. तर आता तुम्हाला दाखवते मी पैसे किती भेटले म्हणून. तर हे पाय एवढे पैसे भेटले बरं का मला. तर मला वाटलं नव्हतं भेटत म्हणून. तर ज्यावेळेस मी मॅसेज पाहिला ना तर मला तुम्हाला सांगते मी काय नशिबात असलं ते भेटतं म्हणते, अशी गंमत येतो. जेवढे माझे पुरे हप्ते राहिले होते तर तेवढ्याचे पुरे पैसे भेटले मला. तर हे पाय एवढे भेटले. तर आता काल गेलतो आम्ही बँकेमध्ये, तर हे पा तर हे पाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. तर हे पहा हे दहा हजार रुपये. तर हे दहा हजार रुपये भेटले मला. तर दहा हजार नाही होते भेटेल, साडे दहा हजार रुपये भेटेल होते. पण मग काय झालं, पाचशे रुपये मी खर्च केले त्याच्यामधून सनी. तर आता हे साडे दहा हजार भेटेल होते, तर हे पहा दहा हजार रुपये. तर मला उमेद नव्हती का पुरे हप्ते भेटन म्हणून सनी, पण मग त्याच्यामध्ये काय आहे ना पुरे हप्ते भेटले मला. तर मला वाटलं नव्हतं का पुरे भेटन म्हणून, कारण की मला काय वाटलं होतं फक्त दीड हजार रुपये आपल्याला भेटले असं म्हणलं. मला असं मॅसेजवर वाटलं, त्याने सांगितलं ना, त्यानं मला पहिले सांगितलंच नाही का किती भेटले, नुसतं मला म्हणे पैसे आले म्हणे तोय. तर मला काय वाटलं का आले असं म्हणलं दीड हजार रुपयाची म्हणलं आपल्याला किती येणार आहे म्हणलं, आता पुरे पैसे तर आता निवडणूक तर होऊन जायले म्हणलं, आता पुरे पैसे भेटणं नामुमकिन गोष्ट आहे म्हणलं. तर तरी बी जाऊ द्या.
तर हे पाय एवढे भेटले आता, तर पुरे भेटले बरं का मला. तर साडे दहा हजार रुपये हे पुरे भेटले. तर मला इतकी खुशी झाली ना. तर तसं काही नाही, माणसाला वाटत सुद्धा नाही, पण मग ती गोष्ट होऊन जात असते, असं राहत असतं. तर एवढे भेटले आता साडे दहा हजार रुपये मला. तर पाचशे रुपये मी आता टाकले खर्च करून. काल बाजार होता, हा बाजार होता, तर मग आम्ही बाजारला बी गेलतो, तर पैसे बी काढून आलो. कारण की परवाच्या दिवशी, आता सव्वीस जानेवारीच्या दिवशी आलते वाटतं, हा सव्वीस जानेवारीच्या दिवशी तर संध्याकाळच्या टायमाला आलता लगी मॅसेज. तर संध्याकाळी आलता. तर मग त्याच्यानंतर म्हणलं जाऊ दे म्हणलं, आता जाऊ म्हणलं, नंतरच काढून आणू. तर मग आता काल गेलो आणि काढून आणले आता. तर भेटेल ना त्याला तर भेटू शकते, तसं काही नाही का आपल्याला असं वाटतं का आपल्याला भेटेल नाही, तर मग आधार लिंक झालं वाटतं, तर त्याच्या यानंच भेटले. कारण की आधार लिंक असल्याशिवाय, आणि आम्हाला फोन पण आलता का तुमचं आधार लिंक करून घ्या म्हणून, त्यांनी तुमचं आधार लिंक नसल्यामुळं तुम्हाला पैसे आले नाही. तर अशी गोष्ट झाली ती. तर मग आम्हाला वाटलं, मग आधार लिंकच्या मागं लागलो आम्ही आणि भरपूर वेळेस आधार लिंक करायला सुद्धा गेलो आणि आधार लिंक करून आलो. तर त्याच्यानंतर काही पाहिलंच नाही, म्हणलं काय झालं काय नाही, जाऊ दे म्हणलं तिकडे. आता काय ना माणूस परेशान होतो लय जास्त आणि तिथे गर्दी पण भरपूर राहते. तर मग त्याच्यानंतर हे पहा आता भेटले पैसे, आधार लिंक केलं. मी पाहिलं तर आधार लिंक झालंच असं, कारण की मी पैसे ना ए टी एमवरून काढले. ए टी एममधून काढायला कसं ना टाईम नाही लागत जास्त, आणि आपण अंगठा देऊन बी काढले ना तर त्याच्यामध्ये जास्त गर्दी राहते तिथे अंगठ्याच्या ठिकाणी. तर मग ए टी एम काढा होता, तर मी ए टी एमहूनच काढले होते. मग काही तिथे व्हिडिओ बी काढा नाही, कारण की व्हिडिओ काढायला मी तर काही हिंमतच होत नाही. काढा वाटतं मला, पण मग मी काही काढत नाही व्हिडिओ, असं बाहेर गेल्यावर असं राहत असतं. तर तिथे काही व्हिडिओ घेतला नाही. मग खुशी तर भरपूर झालती. तर चला आता भेटले पैसे.